राज्यामधील 8 जिल्ह्यांमधील 10,000 पिंक ई रिक्षाचं वाटप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरमध्ये करण्यात आलं आणि महिला आणि बालविकास विभागातर्फे गरजू महिलांना या रिक्षा देण्यात आल्याची माहिती आहे. या योजनेअंतर्गत शासनाकडून 20% अनुदान दिलं जाणार आहे आणि Pune, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, Solapur आणि Kolhapur तसंच अहिल्यानगर आणि Amravati या 8 जिल्ह्यांमध्ये या रिक्षांचं वाटप केलं जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पिंक ई रिक्षांचं वाटप. बातमी आहे नागपूरमधून.
अदितीताईंनी सांगितलं की 1100 अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये 2000 आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत. पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत. एक, महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली. त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
आणि हे दृश्य आपण पाहतोय, 8 जिल्ह्यांमध्ये ज्या 10 पिंक रिक्षांचं जे वाटप केलं गेलेलं आहे त्याच्या उद्घाटन सोहळ्यासाठी, त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आदिती तटकरे आणि मुख्यमंत्री स्वतः तिथे उपस्थित आहेत आणि या ई रिक्षांमधून आता मुख्यमंत्री आणि तटकरे या रिक्षामध्ये बसून त्याचा आनंद सुद्धा घेताना आपण पाहतोय. 8 जिल्ह्यांमध्ये 10,000 पिंक रिक्षांचा आज या महिलांना वाटप करण्यात आलेला आहे आणि महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकारकडून हा प्रयत्न आहे आणि ही सकारात्मकता आपण पाहतोय, सकारात्मक संकल्पना आपण पाहतोय.